फडके यांनासुद्धा आणि आता रिसेंटली आपले सर्वांचे लाडके आयोजक किशोर अनंत पाटील तात्या यांनासुद्धा आपल्या चॅनलवरून भावपूर्ण श्रद्धांजली. टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही आलाच असाल की बादल कुठं निघाला, तर त्याचीच अपडेट तुमच्या परत पोहोचवण्याचं माझं काम आहे. बादल आता मला तर वाटतं सज्ज झाला आहे आणि उद्या मोरगावला फाटी होते. खूप सुंदर फाटी आणि भरपूर दिवसानंतर जो आपला पेडगावचा हिंद केसरी मैदान झाला त्याच्यानंतर बादलनी खूप दिवस आराम केला आहे आणि आज बादल निघालेला आहे मोरगावच्या पाठीसाठी आणि थोड्या टायमामध्ये आता मुंबईवरून रवाना होईल बादल. त्याचीच अपडेट तुमच्या परत पोहोचवतो आहे मी. आणि समोर तुम्ही बघू शकता बादल. ये बादल. बघा मित्रांनो, बादल भरपूर दिवसानंतर तुम्हाला बादलचं दर्शन आज झालं असेल. आज नुकताच बादल नाही तर हिंद केसरी बादल झाला आहे आता. आणि जे पण कोणी जोडले आहेत ते नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बादलच्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. आणि थोड्या टायमामध्ये गाडी येते, गाडी आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल. बादल आता निघतोय मुंबईवरून. गोटचा छोटा सर्जा पण सर्व मुंबईची भरपूर सारी बैलं तुम्हाला मोरगावच्या मैदानामध्ये बघायला मिळतील. आणि बिंजोरचं मैदान होतं आहे. भरपूर दिवस झालं आपल्याला मुंबईची बैला पळताना दिसली नाही, कारण आपले सर्वांचे लाडके आवडीचे निंबाळकर सर यांचा आज दसक्रिया विधी होता. आणि अखिल भारतीय जी संघटना आहे महाराष्ट्र राज्य बैलगाडा शर्यती, त्याही एक कमिटमेंट केली होती की जर सरां दसक्रिया विधी झाल्यानंतर मैदानं घ्यावी सर्वांनी आणि त्याच्यानंतर आपल्याच मैदान होतं आहे. आज बादल दिसतोय मला. बघूया आता फरफटची मुलाखत पण, जर फरफट मला उद्याच्या मैदानाला तिथं भेटला तर नक्कीच फरफटची मुलाखतसुद्धा आपल्या चॅनलवरती येईल. आणि भरपूर सारी बैलं तुम्हाला मुंबईची, आणि तुम्ही सर्वात आधी बादलला बघू शकता, ज्या बैलाने आपल्या मालकाचं नाव आज अखंड महाराष्ट्रभर गौरवित केला. आर्य संदीप देसाई या नावाने बादल पळतोय. जसं संदीप शेठ तुम्हाला माहितीच असतील, खूप कमी आपल्या चॅनलवरती मुलाखतीमध्ये खूप कमी दिसतात, पण आज तेही जो घडवलेला हा खोंड आहे, फक्त 45,000मध्ये हा खोंड घेतला होता आणि आज तुम्ही बघू शकता त्याची लाखोमध्ये किंमतसुद्धा होऊ शकतं. पण दादांचं असं म्हणणं आहे की त्यांना बादल हा विकायचा नाही, कारण भरपूर साऱ्या गाडा मालकांच्या मागण्या आल्या बादलसाठी, पण त्यांचा निर्णय आहे की बादल हा विकायचा नाही. सुंदरची मुलाखत नक्कीच बघूया. ते सुंदरचे जे मालक आहेत विश्वनाथ दादा कारगिल ग्रुपचे, ते त्यांना पण सोशल मीडियावर बोलायला जास्त आवडत नाही, कारण भरपूर सारे मुंबईचे गाडा मालक आहेत ना, अजून सोशल मीडियावर यायला घाबरतात, पण लवकरच माझ्या चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक गाडा मालक दिसेल. जशी सुंदरची मी सर्वात आधी मुलाखत पण घेतलेली आहे. मला वाटतं विश्वनाथ दादाची सर्वात आधीची मुलाखत माझ्या चॅनलवरती असेल, तुम्ही जाऊन बघा. 2 मुलाखती आहेत आणि याच्या पुढं पण मुलाखती त्याच्या नक्कीच दादांच्या येतील. बादलसोबत कोण पळणार, तर आता तुम्ही विचार करा बादलसोबत कोण पळणार, कारण आज नंबर 1मध्ये बादल पळतोय तर पैरा पण खूप मोठा असेलच बादलला. आता मला तर सध्या काही अपडेट नाही बादलसोबत कोण पळणार आहे, पण उद्याच्या मैदानाला आपल्याला नक्कीच दिसेल बादलसोबत कोण पळतोय. आणि बादल आणि सुंदरसुद्धा आलेलं आहे. जी गाडी अपराजित राहिलेली आहे तो सुंदरसुद्धा आलेला आहे, तो सुद्धा दाखवतो तुम्हाला. चला दाखवतो तुम्हाला, कारण बादलनी जसं नाव केलं आहे ना तसं सुंदरनी पण त्याच्या मालकाचं नाव केलं आहे. गाडी आलेली आहे, आता बघूया आपण. आणि समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका सुंदर. नक्कीच बादल आला की बादलच्या नंतर सुंदरचं नाव येईलच, कारण अपराजित गाडीचा हा रेकॉर्ड राहिलेला आहे. आणि सुंदरसुद्धा उद्याच्या मैदानाला आपल्याला तिथं दिसणार आहे. समोर सुंदर बैलाचे मालक स्वप्नील शेठ आहे. स्वप्नील शेठ, काय बोलशील आता उद्याचं मैदान होतं आहे आणि सुंदर आणि बादल कदाचित वाटतं उद्या पळायला आपल्याला गाडी
उद्या दिसेल ना दुसऱ्या फेऱ्याला पलताना, पहिल्याच तुला दुसरा पायरा आपला.
दुसऱ्या फेऱ्याला. म्हणजे गाडीचं या खूप नाव झालं आहे मुंबईमध्ये आणि मला तर वाटतं या सीझनला अपराजित राहिली ही गाडी बादल आणि
हो, आता दोन शर्यती जमलेले ते.
सुंदरच्या 2 शर्यती जमल्या आहेत का? आणि उद्याच्या मैदानाला पहिली सुंदरची शर्यत वेगळ्या पायऱ्यात असणार आहे, नंतर बादलच्या सोबत.
हो, दुसऱ्या बादल.
मित्रांनो चला, बादल आणि सुंदर ही गाडी पण पळणार आहे आणि उद्या बघूया आपण काय काय कसं काय डिसिजन असणार आहे. मी पण पोचतोय आणि लवकरच अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहील. आणि सुंदरनी पण या सीझनला आणि सुंदरसुद्धा ना मित्रांनो गुलालातच आहे, गुलाल त्याचा गुलाल एकही गुलाल न पडला, म्हणजे मुंबईमध्ये अपराजित राहणारा हा सुंदर आहे, कारण एकही गुलाल न पडला. मोठ्या मोठ्या लढती आपल्याला बघायला भेटल्या, याच्या मोठे मोठे पैरे बघायला भेटले. शारदा पाटील पुणेकरांच्या लक्षासोबत आपला खुटारीकरांचा सोन्या त्याच्यासोबत पण सुंदर पळाला या सीझनला. आणि उद्या बघूया कुठल्या पायऱ्यामध्ये, कारण सुंदरला पण खूप मोठ्या पायऱ्या असतात. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही बादल बघा, बादलमध्ये कशी धमक आहे बघा, आणि कशी त्याची सजावट सुद्धा खूप चांगली केलेली आहे.
पायावला ना.
पहिला ते गाडी दिली नाही. हे कुठला योग येतं का? कुठला घेता?
पहिले येऊ लागला का आवाज? काय चालला आवाज? काय चालला इतका जोरात?
ते इथं पाहिला मी. कोणचा? अरे चढतानी.
चला मित्रांनो, या जोडीनी ना खूप सारी गुलाला घेतलेली आहेत आणि अपराजित ही जोडी राहिलेली आहे, सुंदर आणि बादल. चला, आता उद्याच्या मोरगावच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहेत.
मारीला सोडू का?
चला, 500 लोक लाईव्हवर आहेत, सर्वांनी व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि भरपूर सारे अपडेट. आणि आपले सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या MM VAYLE channel या ब्लॉग करून, कारण उद्या भरपूर साऱ्या गाड्या सरांच्या नावानं सुद्धा आपल्याला पलताना दिसतील, का आपले तात्याच्या नावानं सुद्धा पलताना दिसतील.
काढून ठेव ना. बघ. तर भरलं काय नाही.
मस्त तो उलटा आहे. ए यार शीट.
नाही, पहिलेच बोनी गेली.
हमारे लाई लाई काय बघा इथं दाखव इथं.
अरे दोनदा पांडू बोलते.
ए करण, चुप ना रे, काय मस्ती करतो?
चला मित्रांनो, 600 लोक जुडले आहेत.
ए शिवाय लोकांना
600 लोक व्हिडिओला लाईक करून आता नक्कीच व्हिडिओ जसा पडेल त्यानंतर व्हिडिओला कमेंट करा आणि दोन्ही जे मुंबईची आपली गाडी चाललेली आहे यांना शुभेच्छा द्या, कारण खूप सुंदर ही गाडी पलतोय आणि उद्या सुद्धा आपल्याला पलताना दिसेल ही गाडी.
लय भारी आहे. नाही नाही, बरोबर काम आहे.
हा मथुर आणि बादल पण पळालेला आहे या सीझनला काकारवालच्या मैदानामध्ये, तुम्ही बघितली ती पण गाडी.
मला
धन्यवाद मित्रा, मला आणि बादलला आणि सुंदरला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्याबद्दल. चला, आता भेटू आपण आता लवकरच. आता मैदानासाठी निघल्यात. आताचे 3 वाजले समजा, 3 वाजून 10 मिनिटं झाल्यात आणि मोरगावच्या पाठीसाठी.
आदित्य लागला घातली
आणि इथून मला वाटतं बादल आणि सुंदर पहिले सर्वात आधी आपली इथं जाणार आहेत एकविरा आईच्या दर्शनासाठी. एकविरेचं आईचं दर्शन झाल्यानंतर
स्वप्नील
चल दे. नाही तिला.
कितीची
स्वप्नील.
रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि बादल पलवा नक्कीच. मित्रांनो, 30 तारखेला जो फलटणला मैदान होता ना, त्या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा बादल, सर्जा आणि बादल ही गाडी पळणारच होती.
आपल्या आता ती जगत त्या बैलांच्या खाली हातावली.
समोरून गाडी सुद्धा सर्जाची जमलेली होती लखन सोबत आणि जे गाडी लखन आणि सर्जा त्या सर्जामध्ये बादलच होता या साईडनं, पण आपले सर ऑफ झाल्यामुळं ती गाडी पण कॅन्सल आणि मैदान पण कॅन्सल झाली.
आता होते.
हॅलो, निघलो बैल भरता.
गाडी कुठली ठेवली तुम्ही? गाडी
हो, मी चाललो आहे उद्या आणि तुम्हाला सर्व अपडेट. ॲक्च्युली मला 2-3 वेळा जाण्याची संधी आदेशने दिली. आदेश, तुझा धन्यवाद, कारण आदेशचा पण खूप चांगला नियोजन असतो. मागं पण एक हिंदकेसरी मैदान झालं, त्यावेळेला मला आदेशने नेलेला. बादल बैलाचे जे नियोजन करतात मालकच आहे, छोटं मालक, आणि आज सुद्धा मी त्यांच्यासोबत चाललो आहे.
हा.
तर चला भेटू आता आपण डायरेक्ट मैदानामध्ये आणि नक्की सर्व काही अपडेट तुमच्या परत उद्या मुंबईची असो किंवा महाराष्ट्राची जी पण बैला पळतील ती सर्व बैलांचे अपडेट तुमच्या परत पोहोचवण्याचं काम माझं राहील. आणि पुन्हा एकदा जाता जाता आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि आपले बोनिवलीचे तात्या आणि आपले पंढरी शेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता भेटू डायरेक्ट उद्याच्या मैदानाच्या व्हिडिओमध्ये.